हजरत अब्दुर रहमान शाह सैलानी अर्थातच sailani baba, थोर सुफी संत. असे संत ज्यांना मुस्लिम समाजच नाही तर हिंदू धर्मातील लोकही खूप मानतात. त्यांच्या दर्ग्याला हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हटलं जातं. इतकंच नाही तर असं म्हणतात सैलानी बाबांच्या दर्ग्यावर भूतप्रेत काढतात. त्यामुळे भूतप्रेत काढण्यासाठी इथं देशभरातनं लोक गर्दी करत असतात. खरंच असं काही आहे का? सैलानी बाबा नेमके कोण होते? सगळं पाहूयात या व्हिडिओमध्ये. सैलानी बाबा हे एक प्रसिद्ध सुफी संत होते. त्यांचा जन्म अठराशे चाळीसच्या सुमारास महाराष्ट्रातल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या एका गावात झाला. काहींच्या मते त्यांचा जन्म हा पाकिस्तानातल्या धारकी इथं झाला, पण त्यांचे लिखित असे संदर्भ काही नाहीयेत. असो, सैलानी बाबांचा जन्म एका श्रीमंत कुटुंबात झालेला. त्यांचे वडील काले खान हे दिल्लीतले एक मोठे व्यापारी होते. बराच काळ त्यांना मूलबाळ होत नव्हतं. शेवटी एका सुफी संतांच्या आशीर्वादाने त्यांना अपत्य झालं. तेच सैलानी बाबा. त्यांचं पूर्ण नाव हजरत अब्दुर रहमान शाह सैलानी. लहानपणी सैलानी बाबांना कुस्तीची खूप आवड होती. कुस्ती शिकण्यासाठी ते दख्खन प्रांतात आले होते. बाळापूरचे प्रसिद्ध पैलवान नूर मिया यांच्याशी त्यांची भेट झाली. नूर मिया यांच्याकडनं त्यांनी कुस्तीमध्ये प्रभुत्व मिळवलं. पण नेमकं याच दरम्यान हैदराबादमध्ये सैलानी बाबांची भेट एका सुफी फकीराशी झाली. त्या फकीराने सैलानी बाबांचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं. त्या सुफी फकीराशी ओळख होता सैलानी बाबांनी सुफीवाद स्वीकारला आणि आध्यात्मिक मार्गावरचा प्रवास सुरू केला. त्या सुफी फकीराने सैलानी बाबांना बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली या छोट्याशा गावात जाण्यासाठी निरोप दिला. या दरम्यान त्यांनी नांदेड इथल्या हजरत खैरुद्दीन मखदूम मुजर्रद यांच्याकडनं आध्यात्मिक शिक्षण घेतलं. सैलानी बाबांनी चार प्रमुख सुफी परंपरांचे म्हणजे नक्षबंदी, चिश्ती, कादरी, सुहरवर्दी याचं एकत्रीकरण करून एक अनोखा आध्यात्मिक मार्ग निर्माण केला. यात सैलानी बाबांनी धर्म आणि जातीच्या भेदभावांना नाकारलं आणि सर्वांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी बुलढाण्यामध्ये सैलानी गावात एक सुफी मंदिर स्थापन केलं. याच गावामुळं त्यांना सैलानी हे नाव मिळालं. हे सैलानी गाव आणि इथला हा दर्गा आजही हिंदू आणि मुस्लिम भक्तांचं श्रद्धास्थान आहे. सैलानी बाबांनी महाराष्ट्रातील सुफी परंपरेला बळकटी दिली. त्यांच्या शिकवणी आणि आशीर्वाद आजही त्यांच्या अनुयायांच्या मनात जिवंत आहेत. ते काही चमत्कारही करायचे असं सांगितलं जातं. त्यांचे शिष्य हजरत खैरुल्ला शाह मुजरर रहमतुल्ला अलेह यांनी सैलानी बाबांचे वेगवेगळे हे चमत्कार राज ए तसवूफ या पुस्तकात लिहून ठेवले. सैलानी बाबांनी एकोणीसशे एकोणीस मध्ये समाधी घेतली. इथेच त्यांचा दर्गा आहे, जो हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हटलं जातं, तसंच आध्यात्मिक श्रद्धास्थान देखील मानलं जातं. पण इतकंच याचं महत्व नाहीये, तर हा दर्गा भूत, प्रेत, मानसिक आजार आणि इतर समस्यांवरती चमत्कार आणि उपचारासाठी प्रसिद्ध आहे.
त्यांच्या दर्ग्यातील नारळाच्या होळीचा उत्सव हा विशेष प्रसिद्ध आहे. दरवर्षी होळीच्या सणाच्या वेळी एक विशेष नारळ होळी आयोजित इथं केली जाते. ही प्रथा गेल्या चार ते पाच दशकांपासून कंटिन्यू सुरू आहे. इथं भक्त आपल्या आपल्या इच्छा आणि समस्या घेऊन येतात. त्या इच्छा, समस्या ते एका नारळात बांधून होळीमध्ये अर्पण करतात. या होळीमध्ये लाकडांऐवजी ते नारळ आणि जुने कपडे जाळले जातात. जुने कपडे जाळल्याने भूत, प्रेत, काळी जादू तसंच विविध रुहानी रोग आणि वैद्यकीय आजारांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता या भाविकांमध्ये. अशा अडचणी असणारे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक त्यांची हजेरी लावण्यासाठी येत असतात. या दर्ग्याच्या आजूबाजूला दोन किलोमीटरच्या परिसरात आणखी डझनभर दर्गे आहेत. या सर्व दर्ग्यांवर मानसिक आजार किंवा भूतबाधेच्या शंकेने ग्रस्त असलेले रुग्ण हजेरी लावायचे. त्या रुग्णांना पूर्वी दर्ग्याच्या परिसरात साखळीने बांधलं जायचं, जेणेकरून त्यांच्यावरती नियंत्रण ठेवता येईल. ही प्रथा अनेक वर्ष चालत आली, परंतु ती अमानुष असल्यामुळं आता ती बंद करण्यासाठी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या पातळीवरती देखील प्रयत्न सुरू आहेत. याशिवाय दोन हजार बावीस पासनं गार्गी सपकाळ आणि डॉक्टर हमीद दाभोळकर यांच्या परिवर्तन ट्रस्टच्या सहकार्याने सैलानी बाबांच्या दर्ग्याच्या परिसरात दवा दुवा नावाचं मानसोपचार केंद्र सुरू करण्यात आलंय. भूतबाधेच्या शंकेने येणाऱ्या रुग्णांवर वैद्यकीय उपचार इथं केले जातात, त्यांचं समुपदेशन देखील केलं जातं. पारंपरिक विश्वास आणि आधुनिक मानसशास्त्र यांचा समन्वय इथं साधला जातो आणि रुग्ण बरे केले जातात. आतापर्यंत या प्रकल्पाने सहाशेहून अधिक मानसिक रुग्णांना उपचार दिलेत असं सांगितलं जातं. दवा दुवा प्रकल्पामुळे या प्रथेला आधुनिक वैद्यकीय दृष्टिकोनाची जोड मिळाली आहे. तर नारळ होळी आणि उरूस उत्सव या निमित्ताने लाखो भक्त या दर्ग्याला भेट देत असतात. हिंदू आणि मुस्लिम भक्त एकत्र येऊन या प्रथेमध्ये सहभागी होत असतात, ज्यामुळे हा दर्गा सर्व धर्म समभावाचं प्रतीक बनलाय. तुम्ही या दर्ग्याला कधी भेट दिली आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.